दोन्ही मेजर नाना मेजर विकास मेजर नानासाहेब आमचे कसपोटे बालाजी वरळी त्याचबरोबर केशव मोरे के, अध्या शेंकी मेटे बाळभोई परकर विजय आमचे कोंडारी उपस्थित दत्ता शिंदे उपस्थित सर्व कोण राहिले का आज या ठिकाणी गावातील सर्व वडीलधारी मंडळी म्हणून मित्र बांधव आज या ठिकाणी ही निवडणूक मित्रांनो वेगळी निवडणूक या निवडणुकीत निवडणुकी जर पाहताना तुम्ही ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती विधानसभेपर्यंत शकता या मताचं मी कारण ही संपूर्ण निवडणूक आपल्या देशाचं भवितव्य ठरवणारी संपूर्ण जगाचं लक्ष आहे या निवडणुकीकडे लागलेलं कारण आज जगामध्ये संपूर्ण वर्चस्व किंवा एक ताकदवान व्यक्तिमत्व म्हणून नरेंद्र मोदींकडे पाहिलं जात आज, आज आपल्याला त्या गोष्टीचा सर्वांना विचार करणं गरजेचं याच नरेंद्र मोदींसारखे पंतप्रधान आपल्याला या ठिकाणी लाभले आज त्यांच्या माध्यमातून संपूर्ण देशभर सर्व स्तरावरती मग आपल्या संरक्षणाचा विषय असेल उपजीविकेचा विषय असेल शेतकऱ्यांचा विषय असेल शेतफाड उद्योगाचा विषय असेल विंडेचा असेल आदिवासींचा असल माता भगिनींचा विषय असेल प्रत्येक स्तरावरती उद्योग क्षेत्र असेल सगळ्या स्तरावरती काम करण्याचा आटोमान प्रयत्न त्यांनी केला मोठी दळ दर, दळणवळणाची साधनं असतील आज आपण पाहतो की ऐंशी कोटी लोकांना धान्याचा विषय असेल आयुष्यमान योजना आहे महिला सफलीकरणाचे साधत्यानं प्रत्येक महिलांच्या बाबतीमध्ये अर्धा तिकीट कि असेल किंवा लगपती महिलांचा विषय असेल आज मुद्रा योजना आहे योजना आहे प्रत्येक ठिकाणी आज आज माध्यमातून आपल्या निधी देण्याचे या ठिकाणी काम शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये पण ट्रॅक्टर असतील अवजारे असतील बी बियान असतील त्याचबरोबर शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाचं पॅकेज असेल केंद्र सरकारचं सहा राज्य सरकारचं सहा सगळ्या स्तरावरती आज या ठिकाणी हजार रुपयाची दीड हजार पेन्शन असत प्रत्येक स्तरावरती या ठिकाणी माननीय पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली आपले मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री काम करतात आज सगळ्याचा महत्वाचा विषय तुम्ही मेजर या ठिकाणी दोन्ही मेजरला माहित आहे खरी आणखी आणखी माझे सैनिक सैनिक या गावामध्ये असतील किंवा संपूर्ण तालुक्यामध्ये सैन्य दलात काम करणारे बांधव असतील सगळ्यात मित्रांनो महत्त्वाचं की आहे दोघांकडनं ऐका किंवा आणखी सैनिक कोण आहेत ना त्यांच्याकडनं ऐका सध्याची परिस्थिती आणि मी मगाच म्हणलं की ग्रामपंचायत जिल्हा परिषद पंचायत समिती समितीसभा बघूच नका तुम्ही फक्त यशाचा विषय बघा तुम्ही आज एवढी भयावह परिस्थिती निर्माण आहे झालेली आज युक्रेन रशिया युद्ध चालू आहे इस्रायलीला कधी भडक ते सांगता येत नाही चायना पोका तोडवा सुरत बसलाय पाकिस्तानला पुरापती काढायचे आणि अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण देशाच्या सीमा मजबूत ठेवून आपलं सैन्य जर त्या ठिकाणी ताटमान्यानं लढत आहे आणि त्या सैन्याला प्रोत्साहन देण्याचं काम दोन हजार चौदा ते चोवीस माझ्या माहितीप्रमाणे कुठल्याच पंतप्रधानांनी केलं नसत एकदा इंदिरा गांधीच्या कारकिर्दीत तसंच प्रोत्साहन मिळालं होतं आणि त्याच्यानंतर नरेंद्र मोदींचे आज आपल्याला काहीतरी एखाद्या विषयावर कुठंतरी आपण सरकारवरती रुसण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो परंतु सरसाला पाहतो की प्रत्येक सैनिकांना या ठिकाणी किंवा आपण हिंदी चॅनलच्या माध्यमातून बघा जुने दिवस आठवा आज आपला कुठलाही बॉर्डरवरचा किंवा काश्मीर मधला असलेला सैनिक त्या ठिकाणी लोक फुटून लागत बोलवायचं मग सिपाई असल नाईक असल सर्जन असल त्याचबरोबर कॅप्टन असल त्याचबरोबर मेजर असल कर्नल लेफ्टनंट कर्नल कर्नल त्याचबरोबर लेफ्टनंट जनरल ब्रिगेडर या सगळ्या दर्जाचे सगळ्या दर्जाच्या अधिकाऱ्याला सुद्धा प्रचंड त्रास होतो तीनशे सत्तर कलम हटवलं मित्र जे दगड घालायचे डोकी पडायची आपल्या सैनिकाची आता एक दगड घडवून हिंमत करू दे वरती काय काय हिंमत नाही हिंमत एकूणामुळे घडलं आज एवढा कोरोना काळामध्ये आपण सगळ्यांनी मित्र प्रत्येकाने एक असं करण नाही की त्यांनी प्रत्येक कुटुंबाने भोगले प्रत्येक गावाने भोगले तालुक्यानं भोगले जिल्ह्यानं राज्यानं देशानं जगानं भोगले आणि ह्याच्यातून सुद्धा आपल्या किंवा आपल्या देशाला कसं सलामत बाहेर काढलं ह्या सुद्धा गोष्टीचा या ठिकाणी विचार होणं गरजेचं कोरोना काळामध्ये आपण पाहिलं मित्रांनो भयानक अशी परिस्थिती गोभावाला पाणी देत नव्हतं अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण देश जग अडचणीत आलो होतो देश अडचणीत येण्याची चिन्ह होती परंतु सगळ्या स्तरावरती काम करून एवढ्या ऐंशी ऐंशी कोटला कोटी लोकांना धान्य देऊन एवढ्या योजना चालू ठेवून सारख्या योजना विश्वकर्मासारख्या योजना आयुष्यमान भारत प्रत्येक योजना सगळ्या अनुदानात देऊन आपला देश मजबूत ठेवला अर्थकारण मजबूत आज आपण पाहतो की इंग्रज सरकार आपले इथे दोनशे वर्ष राज्य केले त्या इंग्रजांचा सूर्य कुटुंब वगळण्याला जगात बघायला मिळतो परंतु त्या इंग्लंडची सुद्धा अर्थव्यवस्था खिळखिळी झाली देशाची अर्थव्यवस्था मजबूत राहिली आणि मजबूत राहिली ती राहिली परंतु आज तुम्ही आम्ही जी अडीच हजार कोटी आणले कसे त्यांचे मी आणले त्यांनी देश मजबूत ठेवला अर्थव्यवस्था मजबूत ठेवली राज्याला पैसे दिले राज्यातनं पैसे तालुक्याला आले तालुक्यातनं गावामध्ये आणले आणि आणखीन जे मला तुम्ही हिल्लं तिकडलं काम म्हणताय ह्याला एकमेव कारण होत असेल की कुटुंबकारता जर मजबूत असेल तर सगळे कुटुंब नीट चालतात आणि त्यामुळे ह्या घटना सगळ्या घडतात आणि त्याच्यामुळं देशाच्या कुटुंब करता मजबूत असताना आहे आज या ठिकाणी काम करत असताना सगळ्यात चालवते आता इतक्या रस्त्याचा विषय देवाच्या सिद्धेश्वर महाराजांच्या देवाला कॉक्रेटचा विषय जाताना मी बघतो मला दाखवा तोही कॉक्रेटचा विषय आपण क्लिअर करून घेऊन त्याच्यामध्ये तरतूद नसाल तर मी नवीन तरतूद करतो या भागातले रस्ते कार्य भागातले तर डॉक्टर साहेब तुम्हाला तर सतरा अठरा कोटी रुपये तिकडे दिले एकवीस कोटी दिले तरी सुद्धा एक, एक रुपये नाही मला अजे वाटत एक कोट रुपये दिले का त्यांनी नुसतं करायचा करायचं प्रचार करते इकडे कुठल्या कोणाला करते आता तर आता नवीन व्हिडिओ बघितलं पंधरा हजार तरुणांना नोकऱ्या दिल्या तरच मी दोन हजार चोवीस ला मत मागवली नाहीतर मत मागायला येणार नाही कशाला येतात मत मागायला जे बोललं ते राजकीय माणसाने केलं पाहिजे की सातत्यानं आपल्याला आठवत असं की मी राजकीय छोनामध्ये काम करत असताना एकच अजेंडा घेतला होता माझ्यासोबत शेतकऱ्याच्या शेताला पाणी आणि एम आय डी तुम्हाला आठवा माझा पहिल्या प्रश्नाचे तुम्हालाच मुद्दे प्रमुख केलं होतं आज कोणी गोष्टी पूर्ण केलेल्या चित्र तिथे जाऊन बघा सातशे कोटीची मंजुरी आणली साडेतीनशे कोटीच्या निविदा काढल्यात आणखी साडेतीनशे कोटीचा दुसरा कप आहे त्याच्या निविदा निघत आणि त्या साडे तीनशे कोटीच्या निविदेमध्ये जवळपास साठ टक्के काम पूर्ण झाले तुम्ही उपळाई खांड एक चक्कर मारा साठ मशीन आता सुद्धा चालू आहे सगळे द्वारे पाणी त्या पोकला त्याच्यातलं पाणी शिवलगरात आहे त्याचा तिसरा टप्पा केला त्याच्यात ती पहिलं बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर जमीन जे त्यातनं राहिलं सहा हजार हेक्टरचा था तिसरा टप्पा केला तो दादा तिकडं तुमच्या काका खामगावच्या टीपीच्या माळावर आपण पाणी घेतो तावडीच्या काय नाही एक वर्ष सव्वा वर्षाच्या आत तुम्हाला तावड्याच्या तळ्यात पाणी आलेलं दिसत रोजनीच चार वेळेस तर चारदा पाणी आम्ही आणि तिथून खांबोच्या पिरपीच्या बाळावर धरण आणि धाडे पिंपळात बोग खालची गाव अशा पद्धतीनं त्याचं नियोजन केलेलं आहे आज साठवण तलाव सुद्धा जवळपास सदोतीस साठवण तलाव मंजूर केली त्यातली पस्तीत चालू आहे आताच कसे म्हणले तुम्ही आम्हाला पांढरीच्या साठवण तलावर पाणी पुरवठा किती पाणी साचवत होतो पहिल्या मित्रांनो तुम्ही बघा तिथं नाही झालं दीड दोन शेकडी निजत असत जाऊन तिथं बघा कमीत कमी माझ्या माहिती पण बाराशे ते पंधराशे एकर जमीन दिसणार आहे एवढा मोठा तलाव आपण ती पाजर तलावच साठवण तलाव मध्ये रुपांतर केलं आणि असे सदोतीस आहेत लाडोळ्याला जाऊन बघा तुम्ही मालेगावला जाऊन बघा संगमनेरला जाऊन बघा गौडगावला चालू पानगावला चालू आहे उपळायला चालू आहे आगळगावला चालू आहे सुरुवातीचा झालेला पूर्ण सगळीकडे साठवून दलाव काम हो आज नागझरी भावतीवरती अठरा किटीवर केल्यात कोराड्यावरती आपण नऊ किटीवर करतोय चांदी बिडकी राम नदी या सुद्धा नद्या घेतलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला मी सांगतो की ज्या ज्या गोष्टी आतापर्यंत मी बोललो कारण मी चार ते नऊ आमदार होतो तेव्हाच रस्ता झाला त्याच्यानंतर आताच रस्त्याचं काम चाललं ज्या वेळेस रस्ते झाले त्याच्यानंतर मला वाटत नाही की ग्रामीण भागामध्ये कुठले रस्ते झाले तुम्ही आखवा सगळे काय कडन सगळं रस्त्याचं जाडं येईल कारण जे बोलतो ते करून दाखवतो मित्र कुठल्या पणला मारण्याची मला गरज नाही परंतु आज आणखीन एक पुढं जाऊन मी एक पाऊल टाकले ते पण बोलतो मित्रांनो आताच मी म्हणलं एकदा मी मागं पाठीमागून आपण पाणी सोडवलं तर मी स्वतः येऊन गेलो होतो बरोबर आपण सगळेजण गेलो होतो सुद्धा करा सगळीच आणखी एकदा एवढी निवडणूक होऊ द्या आणखीन मी तिथं आपल्या तलावावर त्याला जर आणखी खोलीकरण किंवा मजबूतीकरण करून दुप्पट क्षमता आली ती सुद्धा करून देतो त्याला सुद्धा निधी उपलब्ध करून देतो त्याची सुद्धा काळजी घेऊन जेणेकरून तुम्हाला पांढरीगड बोट दाखवायची गरज नाही इथल्या गोरमाळ्यात गोरमाळ्यात पाणी तयार करून देण्याची व्यवस्था त्या ठिकाणी आणि सगळ्यात महत्वाचा विषय तुम्हाला मी आवर्जून सांगू इच्छितो की जबाबदारी बोलतो येणाऱ्या दीड वर्षात तुम्हाला नव्यानं पन्नास हजार एकर जमीन बोलली त्या खाली येणार पन्नास हजार एकर आणि कमीत कमी पाच ते सहा वर्षामध्ये एक लाख एकर जमीन आपण मागायची करतो एवढं टार्गेट ठेवलेलं एकशे एक साठवण दालाची प्रतिज्ञा आपण केली सोपी गोष्ट नाही महाभयंकर गोष्ट आपण तेवढं आव्हान मी शुगरला जेवढं पेलण्याची क्षमता पण तुमच्या आशीर्वादावर सहकार्य करा यामध्ये निश्चितपणाने गोष्टी कोण होणार आहेत फक्त तुमची इच्छाशक्ती लागते काम करण्याची मानसिकता तुमची कशी आहे त्याच्यावर अवलंबून असेल तुम्हाला सुद्धा मी आवडून धक्का बसेल की बहु काय बोलणार <laughs> परंतु मराठवाड्याला जे तेवीस पॉईंट सहासष्ट टी एमसी पाणी जाणार आहे शुक्रवार ते पाणी वंजारवाडी चोरा खाली जाणार आहे तुम्ही पण माहिती घेते बरोबर आहे आणि मुजनीच तुम्हाला पण माहिती मला पण माहिती दर दहा वर्षातली अशी परिस्थिती निर्माण होती किंवा नाही झालं ना दोन वर्ष परंतु आठ वर्ष दहा वर्षातली कमीत कमी तीनशे ते दोनशे टी एमसी पाणी खाली वाहून जाते पूर येते ही तर मान्य सगळ्या आणि ज्यावेळेस तीस पॉईंट सहासष्ट टी एम सी मराठवाड्याला पाणी जाणार आहे त्यावेळेस ते पाणी असं जात असताना जेवढ्या आपल्या खाली येणाऱ्यांना आहेत सगळ्या नद्यामध्ये हाउलेट काढून घेण्याची जबाबदारी माझी असं वाहनाला पाणी प्रत्येक आपल्या साठवण तलावमध्ये किंवा मध्यम प्रकल्पामध्ये ती घेण्याची जबाबदारी असते काही अडचण नाही किंवा काय अशक्य नाही मात्र आपण त्यांच्या हक्काचा लवादारी लवादा जातो नाही की जेणेकरून पवन पॉईंट पॉईंट एकोणसा पीएमसी पाणी आपल्याला आणि ती पॉईंट सहास पीएमसी मना गोळ्याला पारशी पालकांचं हक्काचं पाणी कुणी ओढवू शकत नाही तिथलं हक्काच पाणी कुणी वाटू शकत नाही याची जाणीव मला निश्चित करणार नाही परंतु जे वाहून जाणार पाणी त्याच्यामुळे पूर येणार आहे असं पाणी या ठिकाणी घेण्याला कुठलंही बंधन नाही तशा मंजुरी देण्याचं काम सरकारनं सुरू केलेलं आहे त्यामुळे या ठिकाणी ज्या पाण्याचा विषय आलो पाण्याची सोय करतोय जाऊन बघा तुम्ही दोन पाचशे ट्रान्सफॉर्म दिलेत पाणी नगरपालिकेनं दिलेलं आहे त्याची कामं चालू आहेत कारखान्याची कामं चालू आहेत जाऊन बघा एकशे पस्तीस सहाशे एकरची एमआयडीसी होती एकशे पस्तीस एकर जमीन ताब्यामध्ये आणले आता त्या ठिकाणी शेतकऱ्याने सांगितलं की एकशे पस्तीस एकरच्या पुढे जमीन आम्ही काही येणार नाही आता मी शेतकऱ्याला कधी विरोध करू शकत नाही कारण तर शेतकऱ्याची दुःख मला माहित नाही तेवढ्यावर पास केलं आपल्या दुसऱ्या एमआयडीसीची गरज आहे संदनात कारखान्याची सहा दोनशे दीडशे एकर जमीन एमआयडीसी ला घेतोय आणि तो बंद पडलेला सल्लात सुद्धा आपण काही उद्योगपतीला पुढे करून त्या ठिकाणी चालवतो कोणी कारखाना चालवणार आहे तसा आर्यन कारखाना कुणी चालवला त्याला आपण मदत केली इंद्रेश्वरला आपण साहेबांना विनंती केली त्याला मदत केली तो चार चौदाला एम आय टी सी मध्ये उद्योग उभारू लागले सोयाबीनचा प्लॅन्ट उभा राहिला दारबीला उभारतात जवारीचे उद्योग उभारतात गावाकुट्याला उभारतात प्रत्येक मालावरती प्रक्रिया करणारे उद्योग या ठिकाणी आपण उभारतो माझं धोरणच होत पाणी आणि उद्योग आणि रोजगार या दृष्टिकोनातून तुर आपण जे प्रयत्न केले ते प्रयत्न यशस्वी दिसतात त्यामुळं भविष्य काळामध्ये सुद्धा ज्या ज्या अडचणी वातावरण या ठिकाणी येणार रस्त्याच्या असतील कुठल्या जीवाबत्तीच्या असतील पाण्याच्या असतील पिण्याच्या पाण्याच्या विषय विचार करा की रोजच दैनंदिन आपलं जीवन शेतीवर आणि पेलं पाण्याचा टँकर मागायची वेळी त्याच्यापेक्षा कुठली शॉपू शकतो आपण परंतु सातत्याने आपल्याला पाणी तयार करणे या ठिकाणी गरजेचं त्या दृष्टीनातून आपण प्रयत्न या ठिकाणी करतोय आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कामं चालू मी तर सगळ्या स्तरावरती कामं चालत शहरामध्ये ग्रामीण भागामध्ये माझी एवढीच विनंती आहे की भविष्य काळ आपलं उज्ज्वल आहे नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होणार आहेत परंतु आपल्या एका मताची सुद्धा तिथं नोंद असणं अत्यंत गरजेचं चा। आहे आज अर्चनाताई पाटील घड्याळ चिन्ह त्यांना आपण या ठिकाणी निवडून दिल्यानंतर बारशेतनं मतदान दिल्यानंतर निश्चित करून आपल्या या ठिकाणी कौतुक होऊन आपल्या बारशे तालुक्याला अधिकच निधी मिळणार जे गावातले मग सांगितले की कॉन्फ्युजन असते तर तो विषय असेल प्राथमिक आरोग्य केंद्राचा विषय तोही मार्गी लावून आता तिथं फक्त नोंदणी करून द्या माझ्या कॉम्प्युटरला ऑफिसला आता तुम्ही जर पशुवैद्यकीय जनावर असली तर त्याचा सुद्धा विषय मार्ग गेला होतो फक्त मला तिथं नोंदणी करून द्या जेणेकरून तुम्ही दहा कामं सांगितली तर दर वर्षाला सहा महिन्याला दोन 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 नंतर काम करते नाहीतर एका टायमाला सगळं म्हणलं तर मी काय कुठला देव नाही मी पण माणूसच आहे पण माझा स्पीड फार मोठा आहे कारण त्या दिवशी म्हणले तुमच्या गावात म्हणले माणसं तर आता नव्हती काय ऐकलं असं बोलायचं हेच काम करतो काय म्हणले आम्ही काय केलं नाही कोण म्हणतोय सांगितलं त्यांनी काम केलंय मी नाकारण्याचा ना। विषय नाही माझ्या विरोधी अगोदर जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी काम केलेलं कोण पण तुमचा स्पीड किती होता पाच स्पीड हा माझा दोनशेच आहे की त्याचा विचार करा तुमचा पाच स्पीड ह्या स्पीड मध्ये अजून विचारला विचार आई तर कोणाला टाईम नाही आलं तरी कुणी पण माझं काम आहे तू पण केलं बघायला आज कुणाला कुणाला वेळ नाही आपण आपली डबल स्टार गाडी जर चालवायची मंद बारशी आणि कसं वेळ बसायचा आता आप कसं आपण भर देते काय त्यामुळं तुम्ही काम केली नाकारण्याचा विषय नाही तुम्ही काम केली नाकारण्याचा विषय नाही मी काम करतो पण त्या कामाचं स्पीड किती आहे बघा तुमच्या टायमात दरवर्षी बजेटला दहा कोटी यायचे एका टॉलेत मी सातशे कोटी प्रशासकीय पण पूर्ण तुम्ही सांगितलं जे काय मंजुरी बरोबर पत्रकार दुसऱ्याला काय खटा तिसऱ्याला पैप आणि चौक्याला ही कुणी सांगितलं मी नाही घेतलं त्यांनीच मानलं उजनीच्या पाईपलाईन पण सगळ्यांना माहिती आहे तुम्ही चौकशी करा बघा दोनशे शहाण्णव कोटी एका टॉलेट आणले ज्या काम आता उजनीमध्ये चाललं आणि पुढच्या उन्हाळ्यात बार्शीला रोज साडेचार कोटी लिटर पाणी एकच वर्ष त्यांना वीस वर्ष लागली एकच वर्षात पाणी उजनी ही कामाची झाली पद्धत आणि कामाचा स्पीड शंभर गावामध्ये जलजीवन मिशनची काम आपण मंजूर केले सगळ्या गावात पाणी हा कामाचा स्पीड या ठिकाणी वैरागला सुद्धा पन्नास कोटीची योजना आपण द्यायला हवी वापरून दोन बंद पाणी पुरवण ही काम करण्याची पद्धत आहे त्यामुळं तुम्हाला आम्ही नाव ठेवण्याचा मुद्दा नाही वाईट वाटून घेऊ नका कारण तुमची पद्धत वेगळी माझी पद्धत वेगळी आणि अशा रीतीने जर तालुका हलू चालला तर तालुक्याचं फार मोठं नुकसान होणार आहे त्याच्यामुळे आपला तालुका स्पीड मध्ये चालावा चांगल्या पद्धतीने विकास व्हावा आणि विकास करण्याकरता मान्य नरेंद्र मोदी सारखे पंतप्रधान असणं गरजेचं आहे बांधव आणि आपल्या भागामधून अर्चनाताई पाटला सारख्या खासदार या ठिकाणी असणं गरजेचं आहे त्यामुळे माझी सगळ्यांना नम्रतेची विनंती अर्चना ताईला प्रचंड मतानं निवडून द्यावं या ठिकाणी नारीचं पण रस्त्याचं काय दोन किलोमीटरचा विषय आहे तीही सुद्धा करून नोंदवून देता रस्ते मला होडकून करावं लागेल कारण रस्त्याची काम सत्तर पंच्याहत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत मंजूर करून घेतलेली तालुक्यात आता नगरपालिकेत जर मिटिंग घेतली मी कधी वीस वीस वार्डाची तर सात आठ वार्डात आमचे ते कामच नाही आता कुठलं काम उठून पडू आम्हाला तुम्ही सांगा एवढी कामं केले तसं भविष्यात मला एक दीड वर्ष तुम्हीच म्हणा तुम्हालाच मला मला लागतो कुठलं काम आहे का सांग ही परिस्थिती आपण त्यामुळं रस्त्याची सुद्धा काळजी करू नका पीडब्ल्यू डी तीन चोपन्न पन्नास चोपन्न पंतप्रधान सडक योजना मुख्यमंत्री सोळा सडक योजना ग्रामीणचे रोड पीडब्ल्यू मध्ये कन्व्हर्ट करणं गावातले पंचवीस रोड जवळपास पाचशे कोटीच्या पुढे निधी आणि एक तर अजब आपला तुळजापूर एका रस्त्याला एकाच रस्त्याला तीनशे शहात्तर कोटीचा निधी तुळजापूर किलोमीटर ते सोलापूर रोड जसा केला आठवली जायचं आपलं दोन तास लागायचे किती वेळा पंचेचाळीस मिनिट नाही झाले दहाशे उस्मानाबादचा रस्ता केला हा रस्ता आपला बघा तुम्ही आता चालू आहे पर्यंत झाला आणि हे सुद्धा परिणाम असते संबंध काय घेणं काय नाही आमच्या इथं तू तर दोन दिवसात बोलवू सर तुला काय एक कोट रुपये तर मी द्या वर्षीला आल का मित्रांनो अडीच हजार कोटी एक कोटी ह्याची सुद्धा तुलना बारशेकरांनी करणं गरजेचं आहे आज एवढीच विनंती केल्याप्रमाणे ही ग्रामपंचायतची निवडणूक समजू नका देशाच्या निवडणूक समजून या ठिकाणी आपलं जगाचं लक्ष आहे माननीय नरेंद्र मोदीच्या पाठीशी सगळेजण उभं राहा एवढीच विनंती करतो कर मला खात्री आहे वरमाळ्यातलं कमीत कमी, -कमी दोन तीनशे जर माता देखील द्याल एवढी आकर्षक आणि सगळेजण कामानंदाचे दिवस असताना सुद्धा सगळे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देऊन आभार माईभ शब्द संपवतो जय हिंद जय महाराज आणि ठिकाणी